नमस्कार मित्रांनो, Mayur manthan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण भूगोल विषयातील महाराष्ट्र राज्यामधील राजकीय आणि प्रशासकीय विभागावरती वन लाईनर क्वेश्चन पाहत आहोत. हे क्वेश्चन तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न नक्कीच येणार हे गॅरंटीने सांगते. त्यामुळे तुम्ही हे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, कारण की व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला महाराष्ट्र राज्यामधील भूगोलाचं भरपूर असे माहिती दिली जाणार आहे आणि महत्त्वाचे पॉईंट या व्हिडिओमधून तुम्हाला समजणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर चला करूया आपण पहिल्या प्रश्नाला सुरुवात. हे प्रश्न तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि असेच प्रश्न डेली तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तर बघा, पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्याची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. बघा, प्रश्न समजून घ्यायचा आहे. महाराष्ट्र राज्याची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. तर पर्याय आहेत आपले 1 नोव्हेंबर 1956, 15 ऑगस्ट 1947, 26 जानेवारी 1950, 1 मे 1960. मित्रांनो, तुम्ही जर व्हिडिओ कुठेही मध्ये बंद केला तर तुम्हाला समजणार नाही, कारण की प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. प्रश्न हे फिरवून फिरवून विचारले जातात, त्यामुळे तुम्हाला प्रश्नाचा भाग समजणे खूप गरजेचं आहे. आता बघा, महाराष्ट्र राज्याची स्थापना डॅश डॅश रोजी झाली. आपल्याला सर्वांना माहिती आहे उत्तर, तरीसुद्धा हे प्रश्न घेतले आहेत, कारण की या प्रश्नावरती सुद्धा तुम्हाला डीपमध्ये जाता येईल आणि तुम्ही डीपमध्ये याची माहिती मिळवाल. तर बघा, महाराष्ट्र राज्याची स्थापना कधी झाली आहे? 1 मे 1960 रोजी झालेली आहे. आता त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, सोपा प्रश्न आहे म्हणून सोडून द्यायचा नाही. यानंतर कधीही कुठलाही प्रश्न फिरवून विचारला जाऊ शकतो. भाषावार प्रांतरचनेनुसार सध्याचा महाराष्ट्र व डॅश डॅश मिळून मुंबई राज्य निर्माण झाले. बघा, भाषा व प्रांतरचनेनुसार सध्याचा महाराष्ट्र व डॅश डॅश मिळून मुंबई राज्य निर्माण झाले आहे. तर बघा, पर्याय आहेत गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गोवा. मित्रांनो, आता आपल्याला काय करायचं आहे, हे भाषावर प्रांतरचनेनुसार सध्याचा महाराष्ट्र आणि व डॅश डॅश मिळून मुंबई राज्य निर्माण झाले. ह्यासाठी तुम्हाला वाचन खूप गरजेचे आहे मित्रांनो. पर्याय आहेत आपल्याकडे गुजरात, मध्य प्रदेश, कर्नाटक आणि गोवा. तर उत्तर असणार आहे आपलं गुजरात. त्यानंतरचा तिसरा प्रश्न घेऊया. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भ मिळून डॅश डॅश यांची स्थापना झाली. कोकण, पश्चिम महाराष्ट्र, खानदेश, मराठवाडा व विदर्भ मिळून डॅश डॅश याची स्थापना झाली. पर्याय आहेत मुंबई प्रांत, महाराष्ट्र राज्य, मुंबई राज्य आणि मुंबई इलाका. तर आपलं काय उत्तर असणार आहे मित्रांनो? महाराष्ट्र राज्य.
हे प्रश्न सर्व परीक्षेत येऊन गेलेले आहेत मित्रांनो, त्यामुळे खूप महत्त्वाचे आहेत. कोणत्या ना कोणत्या परीक्षेमध्ये हे प्रश्न आलेले आहेत, त्यामुळे मी या परीक्षेचा अभ्यास करत नाही आणि हे प्रश्न बघणार नाही असा डोक्यात विचारही आणायचा नाही, कारण की महाराष्ट्र भूगोलावरती प्रत्येक परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जातो आणि वन लाईनर क्वेश्चन तर हमखास असतातच. तर बघा, महाराष्ट्राचा अक्षांश विस्तार डॅश डॅश उत्तर अक्षवृत्त ते डॅश डॅश उत्तर अक्षवृत्त दरम्यान आहे. तर पर्याय आहेत 15 अंश 48, 22 अंश सेल्सिअस, बघा 6, 15 अंश सेल्सिअस 6, 22 अंश सेल्सिअस 44, 8 अंश सेल्सिअस 4, 37 अंश सेल्सिअस 6, 8 अंश सेल्सिअस 6 आणि 37 अंश सेल्सिअस 4. तर आपलं उत्तर क्रमांक काय येणार आहे मित्रांनो? 15 अंश सेल्सिअस 48, 22 अंश सेल्सिअस 6. तर हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे मित्रांनो, पूर्णपणे व्हिडिओ बघा, कारण की या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरीच माहिती मिळणार आहे. त्यानंतरचा 5 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा रेखांश विस्तार डॅश डॅश पूर्व रेखावृत्त ते डॅश डॅश पूर्व रेखावृत्त दरम्यान आहे. तर बघा, महाराष्ट्राचा रेखांश विस्तार आणि पूर्व रेखावृत्त ते डॅश डॅश पूर्व रेखावृत्त दरम्यान आहे. तर पर्याय आहेत 68 अंश सेल्सिअस 7, 97 अंश सेल्सिअस 25, 72 अंश सेल्सिअस 54, 80 अंश 36, 72 अंश 36, 80 अंश 54, 68 अंश 25 आणि 97 अंश 6. तर तुम्हाला हे प्रश्न कुठून आले ते सुद्धा मी शेवटच्या व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. तसेच व्हिडिओ पूर्णपणे बघितला तर तुम्हाला प्रश्न हे तेच तेच फिरवून कसे विचारले जातात हे सुद्धा समजणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तर उत्तर क्रमांक काय आपला? 72 अंश सेल्सिअस 36, 80 अंश सेल्सिअस 54. त्यानंतर बघा 6 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार डॅश डॅश आहे. बघा, महाराष्ट्राचा सर्वसाधारण आकार डॅश आहे. बघा, पर्याय आहे त्रिकोणाकृती, चौकोनी, अनियमित आणि वर्तुळाकृती. तर आपलं उत्तर क्रमांक काय येणार आहे? त्रिकोणाकृती. त्यामुळे म्हणजे आपला महाराष्ट्र कसा दिसतो रे? त्रिकोणाकृती दिसतो, लक्षात ठेवा, त्रिकोणाकृती महाराष्ट्र दिसत आहे. त्यानंतर 7 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा पाया डॅश डॅशमध्ये आहे तर त्याचे निमूळ ते टोक पूर्वेस डॅश डॅशकडे आहे. बघा, पूर्णपणे महाराष्ट्रावरती स्थान विस्तारावरती प्रश्न आहेत. बघा, महाराष्ट्राचा पाया डॅश डॅशमध्ये आहे तर त्याचे निमूळ ते टोक पूर्वेस डॅश डॅशकडे आहे. पर्याय आहेत खानदेश, कोल्हापूर, विदर्भ, वेंगुर्ला, कोकण, गोंदिया आणि दक्षिण महाराष्ट्र धुळे. तर उत्तर आहे आपलं कोकण गोंदिया.
18 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचे क्षेत्रफळ डॅश डॅश चौरस किमी आहे. हा सर्वांचा आवडता प्रश्न आणि सर्वांचा पाठ असणारा प्रश्न आहे, तरीसुद्धा आपण एकदा चेक करूया. पहिला पर्याय आहे 3,70,267, दुसरा पर्याय आहे 3,07,713, 3 नंबरचा प्रश्न आहे 32,87,263, 4 नंबरचा पर्याय आहे 26,78,323. तर उत्तर असणार आहे मित्रांनो 3,07,713 चौरस किमी हे महाराष्ट्राचे आपले क्षेत्रफळ आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा पॉईंट आहे, कधीही कोणत्याही परीक्षेला विचारला जाणार आहे, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी सुमारे डॅश डॅश किलोमीटर आहे. बघा, महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी डॅश डॅश सुमारे आहे. तर बघा पर्याय आहेत 600, 700, 720, 800. तर पश्चिम पूर्व लांबी विचारली आहे महाराष्ट्राची. आपल्याला कधी पश्चिम पूर्व विचारू शकतात, उत्तर दक्षिण विचारू शकतात. तर पश्चिम पूर्व लांबी किती आहे? 800 किलोमीटर आहे. लक्षात ठेवा, महाराष्ट्राची पश्चिम पूर्व लांबी किती आहे? 800 किलोमीटर आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. कोकणची उत्तर दक्षिण रुंदी डॅश डॅश किलोमीटर आहे. कोकणची उत्तर दक्षिण रुंदी डॅश डॅश किलोमीटर आहे. पर्याय आहेत 720, 750, 800 आणि 700. तर उत्तर क्रमांक काय असणार आहे मित्रांनो आपला? कोकणची उत्तर दक्षिण रुंदी किती असणार आहे? 720 किलोमीटर असणार आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने डॅश डॅश क्रमांक आहे. प्रत्येक परीक्षेमध्ये विचारला जाणारा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा भारतात क्षेत्रफळाच्या दृष्टीने कितवा क्रमांक लागतो? पर्याय आहे दुसरा, तिसरा, चौथा, सहावा. तर मित्रांनो उत्तर आहे आपलं तिसरा. तर प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो, कारण की हे प्रत्येक परीक्षेत विचारले जाणार म्हणून नाही, तर आता इथे कसं क्षेत्रफळाच्या दृष्टीने विचारलं आहे, तसेच पिकांच्या बाबतीत विचारू शकतं, दुसऱ्या कोणत्याही बाबतीत विचारू शकतं की कितवा क्रमांक आहे. अशा प्रकारे महाराष्ट्राची पूर्णपणे माहिती असणे आपल्याला खूप गरजेचं आहे. त्यानंतर बघा, महाराष्ट्राने भारताचा सुमारे डॅश डॅश टक्के प्रदेश व्यापलेला आहे. आपण ज्या राज्यामध्ये राहतो कमीत कमी त्या राज्याची तर पूर्णपणे माहिती असणे आपल्याला खूप गरजेचे आहे. महाराष्ट्राने भारताचा सुमारे डॅश डॅश टक्के प्रदेश व्यापलेला आहे. पर्याय आहेत 6, 5, 9 आणि 10. तर उत्तर क्रमांक काय असणार आहे मित्रांनो? 9. महाराष्ट्राने भारताचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर 9% प्रदेश व्यापलेला आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया लगेच. 13 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या डॅश डॅश नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांग व गाविलगड टेकड्या निर्माण करतात. बघा, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांग व गाविलगड टेकड्या निर्माण करतात. पर्याय आहेत पश्चिमेकडील, दक्षिणेकडील, उत्तरेकडील, पूर्वेकडील. तर बघा, महाराष्ट्राच्या नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांग व गाविलगड टेकड्या निर्माण करतात. तर कुठल्या करतात रे? उत्तरेकडील सीमा नैसर्गिक सीमा सातपुडा पर्वतरांग व गाविलगड टेकड्या निर्माण करतात. लक्षात ठेवा हे प्रश्नाचे उत्तरे सर्व. महाराष्ट्राच्या उत्तरेस डॅश डॅश आहे. बघा, महाराष्ट्राच्या उत्तरेस काय आहे? डॅश डॅश आहे असं विचारलं आहे. म्हणजे राज्यांची नावे दिली आहेत. पर्याय आहेत मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा आणि छत्तीसगड. बघा, मध्य प्रदेश, गुजरात, तेलंगणा आणि छत्तीसगड. तर बघा काय सांगितलंय, महाराष्ट्राच्या उत्तरेस डॅश डॅश आहे, तर काय आहे? मध्य प्रदेश आहे. महाराष्ट्राच्या उत्तरेस काय आहे? मध्य प्रदेश आहे. त्यानंतरचा 15वा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात राज्याला पालघर, नाशिक, धुळे व डॅश डॅश जिल्ह्याची सरहद्दी भेटतात. बघा, महाराष्ट्राच्या वायव्येस गुजरात राज्याला पालघर, नाशिक, धुळे व डॅश डॅश जिल्ह्याची सरहद्दी भेटतात. पर्याय आहेत जळगाव, अमरावती, मुंबई उपनगर आणि नंदुरबार. तर बघा पर्याय आहेत काय? जळगाव, अमरावती, मुंबई उपनगर, नंदुरबार. तर उत्तर क्रमांक काय असणार आहे आपलं? नंदुरबार असणार आहे. 16 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर डॅश डॅश जिल्ह्याची सरहद्द आहे. बघा, 16 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या दक्षिणेला गोवा राज्याबरोबर डॅश डॅश जिल्ह्याची सरहद्द आहे. पर्याय आहेत रत्नागिरी, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली. तर आपला पर्याय उत्तर काय असणार आहे मित्रांनो? सिंधुदुर्ग असणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे 17वा, महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एकूण डॅश डॅश जिल्हे होते. महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी एकूण डॅश डॅश जिल्हे होते. तर उत्तर पर्याय आहेत आपले 31, 30, 26 आणि 28. लक्षात ठेवा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य ज्यावेळेस स्थापन झाले होते त्यावेळेस आपल्या राज्यामध्ये फक्त आणि फक्त 26 जिल्हे होते, त्यामुळे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, 1960 साली महाराष्ट्रात एकूण प्रशासकीय विभाग किती होते? 1960 साली महाराष्ट्रात एकूण किती प्रशासकीय विभाग होते? पर्याय आहेत 4, 5, 6 आणि 3. तर मित्रांनो 1960 साली आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 4 प्रशासकीय विभाग होते. किती होते? 4 प्रशासकीय विभाग होते. त्यानंतरचा शेवटचा प्रश्न 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर नवीन डॅश डॅश जिल्हे निर्माण झाले. महाराष्ट्र राज्य निर्मितीनंतर नवीन डॅश डॅश जिल्हे निर्माण झाले. तर किती झालेत रे? 4, 10, 5 आणि 6. तर आपले किती जिल्हे निर्माण झाले आहेत? 10 जिल्हे निर्माण झाले आहेत. कारण की महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या वेळी 26 जिल्हे होते आणि आता आपले जिल्हे किती झाले आहेत? 36 जिल्हे झाले आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये. हे लक्षात ठेवा. प्रश्न स्थापनेच्या वेळी पण विचारू शकतो आणि सध्याचे जिल्हेसुद्धा विचारू शकतो, त्यामुळे दोन्हीमध्ये कन्फ्यूज व्हायचं नाही, दोन्हीमध्ये उत्तरे व्यवस्थित लिहायची आहेत. महाराष्ट्र राज्य निर्मिती नवीन किती झालेत? 10 झालेत. जुने किती होते? 26 होते. म्हणजे एकूण किती झाले? 36 झाले. आणि सध्याचे किती आहेत मग? 36. आणि स्थापनेच्या वेळेचे किती आहेत? तर 26. हे पॉईंट लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतरचा बघूया पुढचा प्रश्न. महाराष्ट्रात 1 मे 1999 रोजी डॅश डॅश हे जिल्हे उदयास आले. महाराष्ट्रात 1 मे 1999 रोजी डॅश डॅश हे जिल्हे उदयास आले.
पर्याय आहेत आपले हिंगोली व गोंदिया, नंदुरबार व वाशिम, हिंगोली व गोंदिया, नंदुरबार व वाशिम, सिंधुदुर्ग व गडचिरोली, लातूर व जालना. तर पर्याय आहेत, उत्तर आहे 1, हिंगोली व गोंदिया. हिंगोली व गोंदिया. लक्षात ठेवायचे बरं का मित्रांनो, महाराष्ट्रात 1 मे 1999 रोजी कोणकोणते जिल्हे उदयास आलेत. त्यानंतरचा महत्त्वाचे पॉईंट शेवटी सांगणार आहे मित्रांनो. 21 नंबरचा प्रश्न आहे, ऑगस्ट 2014नुसार महाराष्ट्रात एकूण डॅश डॅश जिल्हे होते. ऑगस्ट 2014नुसार महाराष्ट्रामध्ये एकूण डॅश डॅश जिल्हे आहेत. बघा आता मगाशी सांगितल्याप्रमाणे स्थापनेच्या वेळेस किती होते? 26 होते. नंतर किती निर्माण झाले? 10 झाले. आता पर्याय बघूया ऑगस्ट 2014नुसार. तर पर्याय 30 आहे, 28 आहे, 36 आहे आणि 26 आहे. तर आपला उत्तर क्रमांक किती येणार आहे? 36 आहे. त्यानंतर 22 नंबरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात डॅश डॅश प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत. महाराष्ट्र राज्यामध्ये प्रशासकीय विभागात सर्वात जास्त जिल्हे आहेत कोकण, पुणे, नागपूर, औरंगाबाद. कोकण, पुणे, नागपूर आणि औरंगाबाद. तर सर्वात जास्त प्रशासकीय विभागात कोणते जिल्हे आहेत रे? तर औरंगाबाद या प्रशासकीय विभागामध्ये जास्त जिल्हे आहेत. त्यानंतरचा प्रश्न आहे 24वा, महाराष्ट्रात पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतर करून डॅश डॅश करण्यात आले. कुलाबा जिल्ह्याचे नामांतर डॅश डॅश करण्यात आले. हमखास परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे मित्रांनो. महाराष्ट्रात पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्याचे नामांतर करून रायगड करण्यात आले. लक्षात ठेवा, कुलाबा जिल्ह्याचे नामांतर करून काय करण्यात आले? रायगड करण्यात आले. त्यानंतरचा 25वा प्रश्न आहे, महाराष्ट्रात प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे डॅश डॅशमध्ये समाविष्ट होतात. महाराष्ट्रात प्रादेशिक विभागानुसार सर्वात जास्त जिल्हे डॅश डॅशमध्ये समाविष्ट होतात. पर्याय आहेत आपल्याकडे कोकण, देश, मराठवाडा, विदर्भ. कोकण, देश, मराठवाडा, विदर्भ. तर उत्तर असणार आहे आपलं विदर्भ. महाराष्ट्रात सर्वात कमी जिल्हे, महाराष्ट्रात सर्वात कमी जिल्हे डॅश डॅश या प्रादेशिक विभागात आहेत. खानदेश, कोकण, देश, मराठवाडा. खानदेश, कोकण, देश आणि मराठवाडा. तर पर्याय आहे, उत्तर आहे आपलं महाराष्ट्रात सर्वात कमी जिल्हे कुठे आहेत? खानदेशामध्ये आहेत. खानदेशामध्ये आहेत. 27 नंबरचा प्रश्न आहे, पूर्व विदर्भात डॅश डॅश नवीन जिल्हा निर्माण झाला. पूर्व विदर्भात डॅश डॅश नवीन जिल्हा निर्माण झाला. नंदुरबार, हिंगोली, गोंदिया आणि वाशिम. नंदुरबार, हिंगोली, गोंदिया आणि वाशिम. तर उत्तर आहे आपलं गोंदिया. पूर्व विदर्भात डॅश डॅश नवीन जिल्हा निर्माण झाला, तर गोंदिया हे उत्तर आपलं आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय डॅश डॅश आहे. मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय डॅश डॅश आहे. तर अंधेरी आहे, बांद्रा आहे, बोरिवली आहे, कुर्ला आहे. बघा, मुंबई उपनगर जिल्ह्याचे मुख्यालय कुठे आहे? बांद्रा येथे आहे. आपलं उत्तर क्रमांक काय येणार आहे? बांद्रा. त्यानंतरचा प्रश्न आहे, सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठिकाण डॅश डॅश आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे ठिकाण काय आहे? डॅश आहे. पर्याय आहे देवगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग नगरी, वेंगुर्ले. देवगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग नगरी आणि वेंगुर्ले. उत्तर क्रमांक आहे आपला सिंधुदुर्ग नगरी. त्यानंतर 30 नंबरचा प्रश्न आहे, शेवटचा प्रश्न आहे, महाराष्ट्रात एकूण डॅश डॅश प्रशासकीय विभाग आहेत.
तर पर्याय आहेत 4, 5, 7 आणि 6. 4, 5, 6 आणि 7. तर उत्तर क्रमांक असणार आहे आपलं महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 6 प्रशासकीय विभाग आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 30 प्रश्न महाराष्ट्र राज्याविषयी पाहिले आहेत. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण 30 प्रश्न महाराष्ट्र राज्याविषयीच पाहणार आहोत आणि किती प्रशासकीय विभाग आहेत, जिल्ह्याची स्थापना कधी झाली हे सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये अपलोड करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आजचे प्रश्न हे तुम्हाला चांगले वाटलेत का, तुमच्यासाठी योग्य आहेत का, ते सुद्धा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. जर व्हिडिओ आवडला तर लाईक करत जावा, शेअर करत जावा आणि सबस्क्राईब करत जावा. मित्रांनो, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका. जर तुम्ही सबस्क्राईब केले तर आमचे टाकलेले व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.